कोटी तरतूद करण्यात आली जुलै ते मार्च मध्ये तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले याचा अर्थ छत्तीस हजार कोटी रुपये ठेवल्यामुळे म्हणजे आपल्या संख्या कमी होनार। तेंची कमी होणार होणार आणि त्यांची तरतुदी हे याच्यावर स्पष्ट होत स्पष्ट आहे की लाडक्या बहीण योजनेला कात्री लावण्यात येणार आहे सुरुवातीला जे भाषण झालं त्याच्यामध्ये इतके टनेल इतके रस्ते आणणार इथनं तिथे नेणार करणार असं करणार देणार अरे पण हे सगळेच करण्यासाठी आणणार कुठून आणण्याच्या कुठल्याच वाटा दिसत नाहीत फक्त रस्ते दिसत आहेत पण ते येणार कुठून जाणार कुठे आणि त्यासाठी येणारे पैसे लागणार येणार कुठून हे सांगायला कोणीही तयार नाही एक साधी महिन आहे म्हण आहे आपल्या मराठीमध्ये की फाटलेल्या संसाराला सतरा ठिगळ हे ठिगळ लावण्याचं काम केलेलं आहे अर्थमंत्र्यांनी ते फार काही यशस्वी होईल असं वाटत नाही आणि मध्येच त्यांनी जोरात घोषणा दिली छत्रपती संभाजी महाराज की जय मला अजित दादांना विचारायचंय दादा संभाजी महाराजांवरती निघणारी तीस नाटकं साठ कादंबऱ्या या कादंबऱ्या आणि नाटकं कोणाकडनं तरी वाचून घ्या आणि आपण खरंच संभाजी महाराजांचे निस्सीम भक्त असा जसे आम्ही आहोत जेव्हा राम गणेश गडकरींचा पुतळा पाडण्यात आला त्याचं खुलं समर्थन आम्ही केलं होतं राम गणेश गडकरी यांच्या साहित्यामध्ये कायम छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान झाला सतपाद छत्रपती संभाजी महाराजांना इथल्या एका साहित्यिकांच्या वर्दळीने नको नको ते लिहिलं त्यांच्याबद्दल आमची इच्छा एवढीच आहे की आपण जेव्हा इतक्या जो जोराने घोषणा दिल्या की आपल्या हृदयामध्ये कुठेतरी संभाजी महाराजांनी स्थान मिळवलेलं आहे त्यांचं बदनामी करणार साहित्य महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रातनं मी बाद करतोय अशी घोषणा आपण जेव्हा या आपल्या अर्थसंकल्पाला उत्तर द्याल त्याच्यात कराल आणि याचा पाठपुरा करून याला समर्थन द्याल अशी अपेक्षा करूया नुसतं शंभाजी महाराज की जय म्हणून होणार नाही त्यांची बदनामी करणाऱ्यांना पण फटके दिले पाहिजेत हे फटके शाब्दिक रूपात आपण द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे